नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि हा व्हिडिओ ठाणे जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी ध्यान देऊन ऐका आणि सर्वांना शेअर करा. आता एक खिडकी योजनेअंतर्गत तुमचं आपण ज्या वेळेला वाहन घेतो, नवीन वाहन घेतो, त्यावेळेला आपल्या वाहनावरती बँकेचं कर्ज असतं. कर्ज काढूनच आपण वाहन घेत असतो. मग ते तुमचं टू व्हीलर असून द्या, रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, कुठलीही गाडी असून द्या, ट्रक असून द्या, आणि त्या आपल्या वाहनाच्या RC बुकवरती बँकेचा बोजा चढलेला असतो. त्याला आपण करारपत्र म्हणतो, त्याला आपण हायपोथिकेशन म्हणतो. ज्या वेळेला आपलं कर्ज फिटतं त्यावेळेला आपण बँकेकडून त्या NOC घेतो आणि 35 नंबरचे 2 फॉर्म दिले जातात. आता ज्या वेळेला आपलं वाहन खरेदी करताना ज्या वेळेला बोजा चढवला जातो त्यावेळी सरकार एका वेळेला परिवहन विभाग फी घेत असतं. त्याच्यामुळं कमी करायच्या टायमाला HP आपल्या RC बुकवरनं नोंद कमी करायच्या टायमाला कुठलीही फी भरावी लागत नाही. पण RC बुकचा खर्च, फी आणि तुमचे पेपर अपलोड करावे लागतात आणि पोस्टेज खर्च 50 रुपये एवढाच तुम्हाला खर्च असतो. तर तुमच्या वाहनाचं कर्ज फिटल्यानंतर त्या बँकेकडून, वित्तदात्याकडून एक 35 नंबर चे 2 फॉर्म दिले जातात सही शिक्के करून की आमचा करार संपलेला आहे, आमचं कर्ज एक कव्हर लेटर दिलं जातं, ज्याला आपण NOC बोलतो. आणि त्यात लिहिलेलं असतं तुमचा गाडी नंबर वगैरे टाकून आमचं कर्ज नील झालेलं आहे, तरी आमचा बोजा कमी करण्यास आमची काहीही हरकत नाही. मग असं आपलं HP उतरण्यासाठी काय तुमची फसवणूक होते, 1200-1500 रुपयेसुद्धा घेतात. पण आता तुम्हाला HP उतरण्यासाठी कुणाला 10 पैसेसुद्धा द्यायचे काम नाही. आता मग तुमच्या HP उतरताना तुमचं वाहनाचं RC book हे तुमच्याजवळच असतं. बँकेत वगैरे RC book ठेवायचंच नसतं आणि बँकेला ठेवायचा अधिकार बी नाही. हे खाली गुरु लोकांनी बोंबाबोंब केलेले RC book. RC book हे आपल्या वाहनातच ठेवायचं असतं. मग RC book हे 35 नंबरचे फॉर्म, आणखीन त्यांचं NOC letter आणि आपल्या वाहनाचे सर्व पेपर अपडेट हवे आहेत, म्हणजे इन्शुरन्स, टॅक्स वगैरे जे काय पेपर आहेत, PUC, ह्या सर्व गोष्टी पेपर एक बंच करायचा, त्याचा RC बुकही घ्यायचं आणि हे सर्व पेपर हायपोथिकेशन कॅन्सल करण्यासाठी अपलोड करायचे. म्हणजे ज्या RTOच्या कार्यालयानं, म्हणजे समजा बोरिवली असून द्या, ठाणा असून द्या, कल्याण असून द्या, कोल्हापूर असून द्या, त्या RTOच्या कोड नंबरवरती पेपर अपलोड करायचे. त्यात तो वाहनाचा फोटो बी आपला टाकायचा, CC number बी टाकायचे असतात. आणि आपण ज्या वेळेला बँकेचं लेटर घेतो त्यावरती बँकेचं पतपेढीचं त्याच्यावरती त्यांचा मेल ID हवा आहे. मग तुम्ही प्रथम ते पेपर घेतल्यानंतर खटला विभागाचा शिक्का मारायचा. आणि आता तो खटला विभागाचा शिक्का घ्यायची आवश्यकता बी नाही, कारण हे 20 रुपये खाण्यासाठी ह्यांचे झोल चाललेले असतात. कारण एक वेळ तुमची HP कॅन्सलेशनसाठी अर्ज केला की म्हणजे RC बुकची फी आणि पोस्टेज फीचा अशी 300-350 रुपये तुम्हाला भरावी लागते आणि हे सगळे पेपर तुम्हाला अपलोड करावे लागतात. म्हणजे तुमच्या वाहनाचे पेपर आणि बँकेनं दिलेले पेपर 35 नंबर फॉर्मने हे अपलोड करावे लागतात आणि RC book हे पेपर त्यांना व्यवस्थित द्यायचे असतात. आणि एक खिडकी योजनेअंतर्गतच हा कार्यक्रम राज्यभर चालू आहे, परंतु हे RTOवाले मात्र बनवत असतात. त्याच्यामुळं स्वतः हे पेपर अपलोड करा, ऑनलाईनचे फी भरा आणि त्या फीची पावतीही त्याच्या संगतीनं जोडायची HP कॅन्सलची आणि ते पेपर त्या RTOच्या ताब्यात, म्हणजे समजा तुमचं रिक्षाचं असेल तर रिक्षा विभागात किंवा खाजगी वाहनाचं असेल तर RTOमध्ये खाजगी विभागात माझी ही नोंद कमी करायची आहे आणि तिथं त्यांच्या इच्छेसाठी खटला विभागाकडं शिक्का मारायचा आहे. ते काय तिथं गुरु लोकसुद्धा हाताने शिक्का मारतात आणि गाडी नंबरला गोल करतात, कारण पावती फाटली की त्याच्यावर कुठला नाही, पण त्यांना एक सवय लागलेली आहे सुरुवातीपासून RTOला, कारण शिक्क्यातच खरी गंमत आहे ना, शिक्क्यातच त्यांना पैसा मिळत असतो. कुठल्याही कागदावर शिक्का मारला की 5-50चा यांचा झोल होत असतो. तर तशी काय आवश्यकता नाही, पण तुम्हीही करा. आणि मग समजा तुमचं रिक्षाची HP असेल तर रिक्षा टॅक्सी विभागात ते पेपर द्यायचे, मग तो अधिकारी तिथला कन्फर्मेशन मागवणार त्या बँकेकडून की त्यांना मेल करणार आणि मेल आला की बाबा, म्हणजे मेल आता ते काय करतात, हे बाबा ना असं असं पत्र तुमचं HP कॅन्सलेशनचं आलेलं आहे, असली आहे का नकली आहे, मग ती बँकेनं 24 तासात त्यांना मेल पाठवायची आवश्यकता आहे. मग ती मेल आली की त्यांची जबाबदारी RTOची एवढी जबाबदारी आहे, सिनियर कनिष्ठ कर्मचाऱ्याने ते पेपर तपासायचे आणखीन त्याच्यावरती त्याची सही मारायची, त्यानंतर वरिष्ठ कर्मचाऱ्यानं त्याच्यावर सही मारायची आणि त्यांनी स्वतः ज्या सहाय्यक परिवहन अधिकारी ज्याला पुढचे कॅन्सलेशनचे अप्रुव्हलचे आदेश आहेत त्याला ते त्याची सही घेऊन ते अप्रुव्हल त्यानं ऑनलाईनलाच द्यायचं, त्याच अधिकाऱ्यांना अप्रुव्हल द्यायचं. आणि ही प्रक्रिया आहे कमसे कम 72 तासाची, वर्किंग डे 72 तासात ही HP तुमची कमी झाली पाहिजे आणि तुम्हाला 10 ते 12 दिवसात RC book पोस्टानं घरी आलं पाहिजे. आणि हे आधार OTPद्वारे काम होतं. तर प्रत्येकानं आता वाहनाची HP उतरायचं म्हणलं तर तुम्हाला कोण 1000 सांगतायत, 1200 सांगतायत, काय कोणाला पैसे द्यायचे नाहीत, अपलोड पेपर करायचे असतात हे. आणि आपली कामं ऑनलाईनद्वारे सहज जलद गतीनं ही प्रत्येकानं करायची आहेत. आता प्रत्येकाच्या नावावर वाहनं आहेत, कुणाच्या नावावर मोटरसायकल आहे, स्कूल बस आहे, कुणाची लक्झरी आहे, ट्रक आहे, टेम्पो आहे, रिक्षा आहे, टॅक्सी आहे, फटफट आहे. तर प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, म्हणजे तुम्हाला ऑनलाईननं काम कसं करायचं आहे किंवा RTOचं काम कसं चालतं आहे हे तुम्हाला ऑनलाईननं तुम्हाला काम करण्यासाठी ह्याच्यातून माहिती मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि आपली वाहनाची HP एक खिडकी योजनेअंतर्गत काम करून घ्या. पोस्टानं तुम्हाला ते 10 दिवसात घरी RC book हे घरी येतं. प्रत्येकानं पेपर अपलोड करा. RTOची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. फेसलेस सेवेनं काम करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.